तरी आपण या दादांकडे जाऊयात. अ, दादा, काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे तुमचं?
निशांत चौकेकर.
मतदान केलंय तुम्ही?
नाही.
मतदान का नाही केलं तुम्ही? म्हणजे अ, मुंबईचेच आहात का तुम्ही, महाराष्ट्राचे आहात?
हो, महाराष्ट्र प्युअर मालवणी आहे, कोकणातला.
पण मतदान नाही केलं तुम्ही?
नाही, मतदान नाही केलं. दोन्ही बोटं दाखव.
मतदान, हा तिथे दाखवा दोन्ही बोटं. बरं, मग मतदान का नाही केलं? म्हणजे अ, मतदान न करण्यामागचं महत्वाचं कारण काय?
मतदान न करण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे आजचं चाललेलं राजकारण. आजच्या राजकारणामध्ये आपण म्हणतो लोकशाही, लोकशाहीमध्ये लोक कुठे दिसत आहेत? मी तुम्हाला विचार, लोक कुठे दिसत आहेत?
लोकशाहीमध्ये लोक आहेत, पण राजकारणातल्या लोकांनी काम कर केलं नाहीये किंवा केलंय हे तुमच्या मनात काय ते आम्हाला मेन जाणून घ्यायचं.
हो, मला तेच म्हणायचं आहे. तुम्ही लोकशाही लोकशाही म्हणताय, पण लोक आज नाही दिसत आहेत. आज फक्त नेतेच आहेत सगळीकडे. आज सगळीकडे जे काही आहे ते फक्त राजकारण चालू आहे. सर्वसामान्य माणसांसाठी काही नाही आहे.
बरं, मग आता सध्या तुम्हाला महाराष्ट्रात कोणाची सत्ता हवी आहे? जरी तुम्ही मतदान नाही केलं तरी जागृत नागरिक म्हणून तुम्हाला कोणाची सत्ता अपेक्षित आहे इथे?
अपेक्षित तसं बघायला गेलं तर महायुतीची सत्ता अपेक्षित आहे, कारण ह्यापूर्वीही बरेच सत्तापालट झाले, काही अंशतः बदलही झाले, परंतु ते सर्वसामान्यांपर्यंत पोचले गेले नाहीत. आज ह्याच्या अगोदरही ज्यांची सत्ता होती त्यांनीही बरंच काही करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ज्या काही योजना असेल त्या सर्वसामान्यापर्यंत लोकांपर्यंत पोचत नव्हत्या. आज महायुतीच्या सरकारमध्ये कसं आहे की त्या योजना पोचतायत.
मग महायुतीच्या सरकारमध्ये त्या योजना पोहोचत पोहोचत आहेत तुम्ही असं म्हणतात, पण आता उद्धवजी उद्धव ठाकरे जे आहेत त्या- त्यांनी तर घोषणा केलेली आहे की एक्झाम्पल घेऊयात लाडकी बहीण योजनेचं, तर तीन हजार रुपये देणार म्हणून, आणि जे काही अ, अ, बांधकाम वगैरे सुरू आहे त्या लोकांना हे करणार, लाडका भाऊ योजना काढलेली आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. मग त्यामध्ये आणि यामध्ये फरक काय? ते ते उलटं यापेक्षा जास्त देणार असं प्रिडिक्ट करत आहेत, सांगत आहेत.
नाही, परंतु आता ज्यावेळी महायुतीच्या सरकारने ह्या योजना काढल्या त्यावेळी त्याला विरोध ह्याच लोकांचा होता की बजेट कुठे आहे, आणि त्याच्या डबल जर हे देत असतील तर त्यांच्याकडे बजेट कुठून येणार आहे? हाही मोठा प्रश्न आहे ना. म्हणजे आता असं झालं आहे ना की सर्वसामान्य माणसाला गाजर दाखवायचं आणि ते घेऊन पळायचं. आज हे असं झालेलं आहे. त्यांनी दीड दिले, आम्ही तुम्हाला तीन देतो.
ठीक आहे, आपण त्या